येत्या लोकसभा आणि राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावरच काँग्रेसला मोठा झटका मिळालाय, कारण सर्वोच्च न्यायालयाने इलेक्ट्रॉन बॉन्ड घटनाविरोधी ठरवत रद्द करण्याचे आदेश दिले आणि या आदेशाला 24 तास होत नाही तोच देशातील प्रमुख विरोधी पक्ष असणाऱ्या काँग्रेस पक्षाची सर्व बँक खाती गोठवण्यात आली आणि तसा धक्कादायक दावा काँग्रेस नेते आणि खजिनदार अजय माकन यांनी केलाय. तर याविषयी बोलताना त्यांनी केंद्र सरकार आणि प्राप्तिकर विभागावर सुद्धा गंभीर आरोप केले. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी ज्ञानेश, आपले स्वागत. काँग्रेस पक्ष आणि युवा काँग्रेसची सर्व बँक खाती गोठवण्यात आली आहे आणि त्याविषयी माहिती देताना काँग्रेसचे खजिनदार अजय माकन यांनी पत्रकार परिषद घेत मोदी सरकारवर गंभीर आरोप केले. यावेळी त्यांनी म्हटलं आहे, आम्ही जारी केलेले चेक बँका वठवत नाहीयेत. सध्याच्या घडीला आमच्याकडे खर्चासाठी पैसेही नाहीयेत. आम्हाला कुठेही बिल भरता येत नाहीयेत. आमच्या कर्मचाऱ्यांचे पगार सुद्धा देता येत नाही. सगळ्या गोष्टींवर परिणाम झालाय. फक्त भारत जोडो न्याय यात्राच नाहीतर काँग्रेस पक्षाच्या सर्वच राजकीय कामकाजावरही परिणाम झालाय. आम्हाला पक्ष नेते निधी स्वरूपात लोकांकडून पैसे येत होते आणि त्यातून आम्ही आमचा खर्च भागवत होतो. पण आता लोकांना प्रश्न पडला, हे आम्ही दिलेला पैसा पक्षाला पोहोचतच नाहीये, मग आपण पैसे द्यावेत की नाही. दरम्यान ही फक्त काँग्रेसची पक्षाची खातीच नाहीये तर आपल्या देशातील लोकशाही गोठवली आहे, अशी टीका सुद्धा अजय माकन यांनी केली. आताही काँग्रेस पक्षाची खाती गोठवली गेली आहे, त्याचं नेमकं प्रकरण काय ते समजून घ्या. खरं तर हे प्रकरण इन्कम टॅक्सच्या संदर्भातलं आणि इन्कम टॅक्सच्या फायलिंग संदर्भातल्या 2018 आणि 19 मधलं आयकर रिटर्न्स फायलिंगचा आधार घेत जवळपास 210 कोटीची रिकव्हरी मागण्याची करण्यात आली आहे, असा आरोप काँग्रेसने केलाय. लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना अचानक बँक खाते गोठवण्यात आली आहे, असं सुद्धा काँग्रेस पक्षाकडून सांगण्यात आलं. तर काँग्रेस पक्ष सदस्यत्वाच्या माध्यमातून पैसा गोळा करत असते आणि ते खातेही गोठवण्यात आलं. त्यामुळे खरं तर इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करायला उशीर झाला होता, पण त्यासाठी 45 दिवसाचा अवधी देण्यात आला होता. मग याचा अर्थ असा नाही की तुम्ही थेट काँग्रेस पक्षाच्या सर्वच खाती गोठवाल, असं म्हणत अजय माकन यांनी केंद्र सरकारवर ताशेरे ओढले. आता इकडे अजय माकन यांनी आरोप केल्यानंतरच काही वेळातच बातमी आली ती म्हणजे काँग्रेस पक्षाला मोठा दिलासा मिळाल्याची. दिलासा मिळाला तो बुधवारपर्यंतच. काँग्रेस पक्षाच्या खात्यावर कारवाई करत या प्रकरणी आयकर विभागाच्या समोर सुनावणी झाली. यावेळी काँग्रेस पक्षाकडून विवेक दखना यांनी तिथे पक्षाची बाजू मांडली. यावेळी आपल्याकडे सबळ पुरावे असून आम्हाला विनाकारण दंडित करता येणार नाही असे युक्तिवाद त्यांनी केला. आणि तनखा यांनी 115 कोटीचा कर आम्ही का भरावा याविषयी आपल्याला युक्तिवाद करायचा असल्याचं सुद्धा न्यायालयासमोर म्हटलं. त्यानंतर न्यायालयाने बुधवारपर्यंत काँग्रेस पक्षाची सर्व खाती सुरळीत करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे एका प्रकारे काँग्रेस पक्षाला हा मोठा दिलासा मिळाला. या प्रकरणी 21 फेब्रुवारीला म्हणजेच येत्या बुधवारी सुनावणी होणार आहे. त्यामुळे तुर्तास तरी काँग्रेस आणि युवा काँग्रेसला आपली बँक खाते बुधवारपर्यंत वापरता येणार आहे. तरी आपल्याला ही माहिती कशी वाटली? तर आपल्याला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितीसाठी DC Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.